मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील एक आरोपी अजूनही फरार आहे. इतर आरोपींची चौकशी सुरू आहे. भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांनी मंत्री धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिल्यानं राजकीय वातावरण तापलंय. अशातच काल संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी नामदेव शास्त्री यांच्या भगवान गडावर जाऊन थेट घेतली. देशमुख कुटुंबीय आणि नामदेव शास्त्री यांच्यामध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. यावेळी प्रत्येक क्षेत्रातील लोक आपल्यासोबत असल्याचं धनंजय देशमुख यांनी नामदेव शास्त्री यांना सांगितले. तसेच या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींवर कोणत्या स्वरूपाचे किती गुन्हे आहेत ही कुंडलीच धनंजय देशमुख यांनी पुराव्यांशी मांडली. हे सर्व पाहून नामदेव शास्त्री देखील थक्क झाले. तुम्ही एक बाजू ऐकून बोलला आहात तर आता दुसरी बाजूही तुम्हाला समजावी यासाठी आम्ही इथे आलो आहोत असं सांगून त्यांनी आम्हाला न्याय द्या अशी मागणी वैभवी देशमुख यांनी केली. यावेळी नामदेव शास्त्री यांनी मोठा निर्णय घेतलाय. या प्रकरणातील आरोपींना आम्ही माफ करणार नाही. भगवान बाबांच्या गादीवर बसून आम्ही तुम्हाला शब्द देतो की देशमुख कुटुंबियांच्या मागे भगवानगड सदैव राहील अशी ग्वाही नामदेव शास्त्री यांनी यावेळी दिली.